Kolhapur आतील रुक्मिणीनगर इथं एका बंगल्यात असलेल्या कार्यालयातून अज्ञात चोरट्यांनी सुमारे 10 लाखांची रोकड चोरून नेली. 29 मार्चला चोरीची घटना घडल्यानंतर 2 एप्रिलला शाहूपुरी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. शहराच्या मध्यवर्ती भागात उच्चभ्रू वस्तीत चोरी झाल्यानं खळबळ उडाली आहे. दरम्यान शाहूपुरी पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे.
Kolhapur आतील रुक्मिणीनगर इथं राजू केसरी यांचं मानसी इस्टेटचं कार्यालय आहे. 29 मार्चला राजू केसरी, दिलीप केसरी आणि इतर कामगार बाहेर गेले होते. त्यावेळी अज्ञात चोरट्यांनी सुमारे 10 लाखाची रोकड चोरून नेली. त्यानंतर चोरट्यांनी बंगल्याच्या टेरेसवरून खाली दोर सोडून त्यावरून उतरून पळ काढला. या प्रकरणी राजू केसरी यांनी 2 एप्रिलला शाहूपुरी पोलिसात फिर्याद दिली आहे. भर वस्तीतून दिवसा ढवळ्या 10 लाखाची रोकड चोरीला गेल्यानं एकच खळबळ उडाली आहे. शाहूपुरी पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचं पथक या चोरीचा तपास करत आहे.